बघा, सहा मधून दोन छेद सात किती वेळा वजा करावेत म्हणजे उत्तर चार छेद सात येईल. हे प्रश्न व्यवहारी अपूर्णांकावरील आहेत. प्रश्न सोडवायचा कसा? सहा मधून किती वेळा दोन छेद सात वजा करावेत, इथं वजा चिन्ह दोन छेद सात किती वेळा वजा करावेत म्हणून गुणीला यक्स घ्या म्हणजे उत्तर हे चार छेद सात येईल. ही अशा पद्धतीची मांडणी. ओके, आता लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. हे सहा असेच वजा चिन्ह यक्स दोन सोबत गुणीला आहेत, हा गुणाकार दोन यक्स छेदस्थानी सात बराबर चार छेद सात. ओके, आता चार छेद सात हा अपूर्णांक इकडे येताना वजा होणार आणि वजा दोन एक्स छेद सात हा अपूर्णांक तिकडे जाताना अधिक होणार. ही काही गणितीय दंडके लक्षात ठेवा. सहाकडे येताना चार छेद सात अर्थात वजा आणि वजा दोन एक्स छेद सात इकडे जाताना अधिक मांडावे लागतात. ओके, आता सहा वजा चार छेद सात हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे मित्रांनो. याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण कसं? छेदाने पूर्णांकाला गुणा, सात सकम बेचाळीस, वजा असेल अंश वजा करा छेदस्थानी सात बराबर दोन एक्स छेदस्थानी सात. ओके, हे अंशातील वजाबाकी करा, बेचाळीस मधून चार गेले अडोतीस छेदस्थानी सात बराबर दोन एक्स छेदस्थानी सात. इथपर्यंत कळालं सर. आता हे दोन एक्स एकटे करू, छेदस्थानी असलेले सात आता अंशस्थानी मांडावे लागतात. गणितीय दंडके पाठ करा. समोर दोन एक्स. इथपर्यंत हे गणित आम्हाला कळालं सर. अर्थात अडोतीस गुणिला सात भागीला सात बराबर दोन एक्स, या सातला सात कटले, अडोतीस बराबर दोन एक्स. आता लेकरांनो अडोतीसकडे येताना दोन भागीला मांडावे लागतात का कसे? ही गणितीय दंडक बरेच वेळ सांगून झाली, पाठ करा. हा भाग गेला एकोणीस न एकोणीस बराबर एक्स, अर्थात या प्रश्नाचं उत्तर एकोणीस वेळा. ओके, हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.